नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे बघा इथे पितृपक्षातील मिक्स भाजी. कसं आहे ना मैत्रिणींनो, आता बऱ्याचशा महिला जॉब करतात आणि ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आता ह्या श्राद्धाची जी भाजी आहे ह्या वेगवेगळ्या भाज्या बनवणं शक्य होत नाही. त्यासाठी अशी मिक्स भाजी करून बघा आणि म्हणजे वेळ पण वाचेल आणि चवीला पण छान लागते. तर अशी मिक्स भाजी नक्कीच करा तुम्ही. तर बघा इथे मैत्रिणींनो, मी एक जुडी मेथी घेतलेली आहे स्वच्छ निवडून आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि एका चाळणीमध्ये मी ही काढून घेतली, म्हणजे याचं पाणी सर्व व्यवस्थित निचरून जाईल. आता मेथी धुवून झाली आहे, मेथी बाजूला ठेवते. आता आपल्याला ह्या भाज्या सर्व कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे सव्वाशे ग्राम भेंडी, सव्वाशे ग्राम गवार, सव्वाशे ग्राम कारलं आणि सव्वाशे ग्राम लाल भोपळा मी इथे घेतलेला आहे आणि हे सर्व मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता भेंडीचे मी असे टोकं कट करून घेते, देठ आणि टोकं. तर आता हे सर्व मी कट करून घेते बघा या पद्धतीने असं. आणि मैत्रिणींनो कसं आहे ना, तर आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत श्राद्धाच्या ह्या वेगवेगळ्या बनवल्या जातात आणि याला खूप वेळ जातो. भाज्याची पूर्वतयारीसाठी वेळ लागतो आणि प्रत्येक भाजी वेगळी बनवायची म्हटलं तरीही खूप वेळ लागतो. त्यासाठी तुम्ही असं वेगळ्या भाज्या बनवण्यापेक्षा अशा ही मिक्स भाजी बनवून बघा. आमची आजी वगैरे आहे ना अशा मिक्स भाज्याच बनवायचे पूर्वीपासून, तर मी सुद्धा अशी मिक्सच भाजी बनवत असते. तर आणि ती चवीला पण छान लागते, मिक्स भाजीची एक वेगळीच टेस्ट असते. तर बघा आता इथे भेंडी ही आपली कट करून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला लाल भोपळा कट करून घ्यायचा आहे. तर बघा आता लाल भोपळा कट करताना ना ह्याची साल वगैरे काढायची नाही आहे, तर साल सकट आपल्याला हा भोपळा असाच ठेवायचा आहे आणि हा भोपळासुद्धा आपल्याला छोट्या छोट्या फोडींमध्ये बघा या पद्धतीने असा कट करून घ्यायचा आहे. तर आता माझा इथे बघा लाल भोपळाही कट करून झालेला आहे. त्यानंतर आता मी कारलं कट करून घेते. तर बघा कारलं मी स्वच्छ धुवून घेतले आणि कारलंसुद्धा आता आपल्याला एक छोट्याशा अशा बारीक बारीक स्लाईसमध्ये कट करून घ्यायचं आहे. आता हे कोवळं कारलं आहे त्यामुळे याच्यामध्ये बिया नाही आहेत, पण जर तुमच्या कारल्यामध्ये जर बिया असतील तर तुम्ही बिया वेगळ्या करून घ्या. बघा आता कारलं कट करून झाले. त्यानंतर एका बाउलमध्ये मी कारलं काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये ना आता आपल्याला एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. तर आता हे मीठ आणि हळद घालण्याचं कारण की हे कारल्याला जर लावून आणि एक दहा मिनिट मुरवून ठेवलं तर याच्यातला कडसरपणा कमी होतो, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठलीही भाजी बनवा कारल्याची, म्हणजे तुम्ही भरलेलं कारलं बनवा, कारल्याची सुकी चटणी बनवा किंवा ग्रेव्हीची भाजी बनवा, हे असं हळद आणि मीठ लावून अगोदर दहा मिनिट ठेवा, म्हणजे कारलं व्यवस्थित मुरतं आणि त्याचा कडवटपणा कमी होतो. कसा ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर आता कारलं आपलं मुरतं आहे तोपर्यंत आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि याचं एक वाटण बनवून घेतलेलं आहे बघा मी या पद्धतीचं असं.
तर मैत्रिणींनो, इथे तुम्ही मिरच्या थोड्याशा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता वाटण बनवून झाले, गॅसवरती मी कढई ठेवली आहे आणि आता आपल्याला इथे भाजी फोडणीला घालायची. तर आता कढई आपली व्यवस्थित तापलेली आहे, तर कढईमध्ये आता मी तेल घालून घेते. तर इथं तेलाचं प्रमाण थोडं जास्तच वापरायचं आहे, कारण भरपूर अशा भाज्या आहे यामध्ये, त्यामुळे इथे दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेतले. तेल गरम झालं की छोटासा एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घेतले. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची, म्हणजे भाजीला फोडणी छान बसते, टेस्ट पण छान येते. तर बघा आता जिरं मोहरी व्यवस्थित तडतडले, आता ह्याच्यामध्ये मी गवार घालून घेते. तर मैत्रिणींनो, श्राद्धाची जी भाजी बनवतो ना त्यामध्ये गवार आपल्याला अशी म्हणजे संपूर्ण अशी सगळीच गवार ठेवायची असते. तर आता मी गवार घालून घेतली, भेंडी पण घालून घेतलेली आहे आणि हे आता आपल्याला एखादं दोन मिनिट मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीचं जे वाटण बनवलं ते घालून घेते. तर मैत्रिणी, मी पुन्हा सांगते, हिरव्या मिरच्या जर तुमच्या तिखट असतील तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा हे वाटणही भाज्यांसोबत व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची बरं का. त्यानंतर याच्यामध्ये आता मी मेथी घालून घेते. मेथी आपल्याला व्यवस्थित निचरून घ्यायची आहे, त्यातलं पाणी व्यवस्थित निचरलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित ती कोरडी करून घ्यायची. आता इथे मी मेथीही घालून घेतलेली आहे आणि मेथीसुद्धा आपल्याला एखादं दोन मिनिट व्यवस्थित अशी त्यामध्ये मिक्स करत परतून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित असं आता इथे आपलं हे परतून झालेलं आहे. त्यानंतर बघा आता मी इथे कारल्याच्या फोडी घालून घेते. तर मी तुम्हाला मगाशीच म्हटली होती, मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा आता हे कारलं आपल्याला असं पिळून पिळून घालायचं आहे. तर बघा याचं आहे ना मध्ये बघा पाणी निघतं असं. तर हे जे आपण असं आता मीठ आणि हळद लावून ठेवलं तर हे जे पाणी निघलं ना तर ह्या कारल्यातला कडसरपणा कमी होतो आणि कारलं आपल्याला कमी कडू लागतं. कारलं तर हे कडू असतंच, पण ते कमी प्रमाणामध्ये कडू लागतं. त्यासाठी कारल्याची कोणतीही भाजी बनवायची असेल तर तुम्ही मीठ हळद लावून ठेवा. खडं मीठ लावलं तर अतिउत्तम. बघा आता हे दोन ते तीन चमचे ह्याच्यामध्ये पाणी निघालेलं आहे, तर त्यामुळे आपलं कारलं हे कमी कडसर लागतं. आता कारलं पण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता कारलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर जे आपण लाल भोपळा घेतलेला आहे तर लाल भोपळा आपल्याला सरते शेवटीच घालायचा आहे. ह्या महत्त्वाच्या टीप मैत्रिणींनो नक्की लक्षात घ्या. हा जो लाल भोपळा आहे तो लगेच शिजतो, म्हणून आपल्याला हा सरते शेवटी घालायचा आहे आणि हा मिक्स करायचा नाही आहे, फक्त थोडंसं वरतून आपल्याला हा पसरवून घ्यायचा आहे. बघा तर मैत्रिणींनो आता हे पसरवून झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला बेताने घालायचं आहे, कारण आपण याआधी कारल्यामध्ये मीठ घातलेलं होतं. त्यानंतर दोन ते तीन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं मिक्सरचं भांडं धुवून मी दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे, ज्यामध्ये वाटण बनवलं होतं. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिट एकदम लो फ्लेमवरती याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे.
तर बघा आता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत बघा. आणि मी पुन्हा पुन्हा अशा म म्हणजे ह्या महत्त्वाच्या टिप्स सांगत असते की लाल भोपळा शेवटीच का घालायचा किंवा कारल्याला मीठ हळद लावून का ठेवायचं, तर अशा ह्या टिप्स मी नेहमी मधून मधून देत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा आता हे मिक्स करून झालेलं आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एकदम लो फ्लेमवरती याला आता पुन्हा तीन ते चार मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे आपलं भाजी व्यवस्थित शिजून झालेली आहे आणि ह्या भाजीची ना टेस्ट एकदम छान येते. श्राद्धामध्ये आपण ही बनवतो, पण तुम्हाला जर असं अधूनमधून बनवली तरीही चालेल बघा, खूप छान. आणि हे बघा कारलं पण शिजलेलं आहे व्यवस्थित, अगदी भाजी आपली अगदी अति उत्तम झालेली आहे, चवसुद्धा भन्नाट लागते. नक्कीच तुम्ही अशी श्राद्धामध्ये बनवून बघा किंवा श्राद्धात नसेल तुम्ही एरवीसुद्धा अशी बनवू शकता. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटलाय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा जवळून दाखवते आणि शेअर नक्की करा बरं का मैत्रिणींनो, म्हणजे सर्वांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचेल. आणि ज्यांनी संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला मैत्रिणींनो, भेटू अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.